आर टी ओच्या जे अधिकारी आहेत ह्यांच्याकडून वारंवार भक्तांना त्रास देणं असेल आणि विशेषतः शेतीमाल जे आ, मार्केट कमिटीला वगैरे नेलं जातं अशा विशेषतः शेतीमाल वाहतूक करणाऱ्या शेतकऱ्यांना पण वारंवार अड अडवणूक करणं आणि त्यांना आवाजवी दंड करणं हा प्रकार सगळाच चालू आहे मी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर हा विषय घातला लेखी पत्रे दिलेलं आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी आर टी ओ कमिशनर जे आहेत त्यांना त्वरित सूचना दिल्या आहेत की असे कोण काम करत असतील अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशा सक्त सूचना मान्य मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत त्याच्यानंतर माझंही कमिशनर साहेबांसोबत बोलणं झालं आहे त्याच्यासाठी जे जे दंड केले ते पुरावे मी त्यांना जोडलेले आहेत आणि मला त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई करू जे भक्त अक्कलकोटला येतील जे शेतकरी शेतीमाल घेऊन जातात अशा लोकांना त्रास होऊ नये याची काळजी घेणं शासनाचं काम आहे आणि अशा अधिकाऱ्यांवर निश्चित कारवाई आर टी ओच्या अधिकाऱ्यांकडून चुकीच्या प्रमाणात कारवाई करणे विशेषतः शेतकऱ्यांना छोट्या वाहतूक नागरिकांना त्रास देणं ही गंभीर गोष्ट आहे त्याची दखल लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही घेतले आणि सरकारचे प्रमुख म्हणून मान्य मुख्यमंत्री साहेबांना लेखी तोंडी दोन्ही घातलेलं आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी सूचनाही दिलेल्या आहेत त्या पद्धतीनं येणाऱ्या दोन चार दिवसात निश्चितच अधिकाऱ्यांवर कारवाई